नमस्कार फ्रेंड्स, कुठे चुकतंय हे कळत नाही ना? सगळं करून तरीही गोष्टी मनाप्रमाणे का होत नाहीत हेच सुरू असतं ना डोक्यात. तर यावर उपाय म्हणजे शांतपणे ऐका. नुसतं ऐकू नका, तर तो कृतीमध्ये सुद्धा आणा. तुम्ही कधी स्वतःचं कपाट पाहिलं आहे का? रोजच पाहताना, त्यात काय नवीन? त्यातूनच तुमच्या मनातील प्रश्न सुटतील. बघा, ते जे कपाट आहे ना ते प्रचंड भरलेलं आहे, पण कधीतरी त्यातील नको असणाऱ्या गोष्टींचा विचार केलाय का? नाही ना? फक्त नवीन नवीन वस्तू, कपडे घेऊन ते आपण भरवत असतो, पण त्यामुळे हवी असलेली गोष्ट कधीकधी आपल्याला सापडतच नाही. ती वस्तू, ती गोष्ट शोधत असताना आपण ते कपाट अजूनच अस्ताव्यस्त करतो आणि तसेच निघून जातो. आता हे जे कपाट आहे ना ते म्हणजे आपल्या मस्तिष्काप्रमाणे डोक्यासारखे आहे. त्यात जागा जरी भरपूर असली तरी आपण त्यात हवे नको ते विचार नुसते भरत असतो आणि तसेच त्या विचारांचं ओझं बाळगत फिरत असतो, जगत राहतो आणि त्यामुळे कळत नकळत आपले विचार नकारात्मक होत जातात आणि तेच नकारात्मक विचार आपल्या मनावर अधिराज्य गाजवत असतात आणि त्यातून काहीच मार्ग मिळत नाहीत. त्यामुळे आपण पूर्ण नैराश्येत जातो, हतबल होतो. त्यासाठी पहिले आपण आपले अस्ताव्यस्त असलेले कपाट नीट लावावे. मग ते लावत असताना नको असलेल्या गोष्टी क्षणाचाही विलंब न करता काढून टाकाव्यात, फक्त आवश्यक गोष्टी ठेवाव्यात. हे करताना स्वतःचेच स्वतःला समाधान आणि मोकळे वाटेल. तसेच आपल्या मनात असलेले म्हणजेच ते नको असलेले विचार, ते नकारात्मक दृष्टिकोन, ते नैराश्य पूर्णपणे मागे सोडून द्यायचे. उगाच अतिविचार करून स्वतःला त्रास करून राहू नये. सगळा कचरा निघून गेल्यावर बघा किती हलकं वाटेल. तर मग उठा आणि आत्ताच कामाला लागा. आणि हो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे कायम स्मरणात ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.